नमस्कार, मी अमर ठाकूर, swabhimankridamandal कार्याध्यक्ष, chatrapatisambhajinagar. गेल्या सतरा वर्षापासून swabhimankridamandal हे गोविंदा गोविंदा प्रेमींसाठी swabhimankridamandal dahihandi आयोजन करत आहे. याचे संस्थापक अध्यक्ष प्रमोदजी राठोड, उपाध्यक्ष धनंजय अतकरे भैया, तसेच सचिव अ, विशालजी दाभाडे व सर्व टीम, जसं की विक्रांत पंजाबी आहे, अमन पटेल आहे, समीर लोखंडे आहे, नितेश टेकाळे, अभिजित आहे, तसेच आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक प्रदीप राठोड, हे आम्ही सर्व अथक प्रयत्न करून इथे दरवर्षी गोविंदा प्रेमींसाठी त्या कॅनॉटमध्ये dahihandi साजरी करत असतो. यामध्ये सर्व कॅनॉटवासियांचे जेवढे आमचे दुकानाचे जेवढे बी दुकानदार आहेत, हे पण आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात आणि यांच्यामुळेच आम्ही ही dahihandi दरवर्षी सक्सेसफुल करू शकतो. ही dahihandi आमची मानाची dahihandi आहे संभाजीनगरची. ही दुपारी दोन वाजता ठीक कॅनॉट प्लेस इथे स- सुरू होते आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व दही गोविंदा प्रेमींना त्यांच्या पथकाला एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं बक्षीस हे स्वाभिमान क्रीडा मंडळातर्फे ठेवण्यात आलेले आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.